नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला कालपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांना पैसे आलेले आहे त्यांना एस एम एस पण आलेला आहे आणि ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांना किती तारखेपर्यंत पैसे येणार आहे आणि तुम्हाला पैसे आले की नाही आले हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर काल अदिती एस तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं होतं, तर लाडक्या बहिणीला पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. तर काल रात्री महिलांना एस एम एस आलेले आहे, पैसे पण आलेले आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नसेल एप्रिल महिन्याचे त्यांना पाच तारखेपर्यंत पैसे येऊन जातील, त्यांना दोन दिवस आणखी वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. तर कशा प्रकारचा आलेला आहे, जर तुम्हाला एस एम एस आला नसेल तर तुम्हाला पैसे कशा प्रकारे चेक करता येणार आहे. तर तर बघा महिलांनो, येस्टरडे सात वाजून पन्नास मिनटं म्हणजे रात्री आठ वाजताच्या जवळपास हा एस एम एस आलेला आहे. पंधराशे रुपये क्रेडिट टू अकाउंट नंबर या ठिकाणी दिलेला आहे, लाडकी बहीण, ठीक आहे. आणि टोटल बॅलन्स आणि कोणत्या बँकेत तुम्हाला पैसे आलेले आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणीचे पैसे पाठवायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बहिणाच्या अकाउंटमध्ये पैसे पण येत आहे. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसेल तर तुम्हाला आणखी दोन दिवस वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. फक्त काही लाख महिलांना या ठिकाणी पैसे पाठवलेले आहे. इतर महिला ज्या आहेत, उर्वरित महिला, त्यांना पाच मेपर्यंत पैसे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केल्या जाणार आहे. तर बघा महिलांनो, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही आले तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. आता लक्षात ठेवायचं, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he G website आहे ही वेबसाईट ओपन करायची. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. तर या ठिकाणी तीन डॉटवर क्लिक करायचं आणि अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं. ठीक आहे, तीन डॉट दिसत आहे या ठिकाणी आडव्या रेषा, यावर क्लिक करायचं, नंतर अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं. ठीक आहे, बघा अर्जदार लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा तुमचा, या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाकायचा, या ठिकाणी कॅप्चा टाकायचा. ठीक आहे, कॅप्चा या ठिकाणी एंटर करायचा, जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल या ठिकाणी टाकायचा, पासवर्ड टाकायचा. पासवर्ड तुम्हाला माहीत असेल, ऑनलाईन अर्ज भरताना कोणता टाकला होता तर. तर बघा मोबाईल नंबर, पासवर्ड, आता कॅप्चा या ठिकाणी कॅप्चा टाकू आपण आणि ह्या जो कॅप्चा दिलेला आहे ह्या कॅप्चा टाकाय टाकायचा या ठिकाणी आणि कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी दिलेला आहे, म्हटलेला आहे केलेला अर्ज, तर यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचं नाव येणार आहे, तुमचा अप्लिकेशन नंबर येणार आहे, तुमचा फोटो पण या ठिकाणी दिसेल काही जणाला, अप्लिकेशन स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दिसेल, संजय गांधी निराधार योजना आहे का सुरू, तर या ठिकाणी नो दिसेल, येस असेल येस करायचं. आणि बघा या ठिकाणी जे डॉलरचं चिन्ह दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल, तुम्हाला पैसे आले की नाही आले हे चेक करण्यासाठी. तर आतापर्यंत लाडक्या बहिणीचे तेरा हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये आलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत. या ठिकाणी तुमचं नाव असेल आणि या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत आलेली रक्कम दिसून जाईल. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव, बँक अकाउंट, Account number, transfer date. आतापर्यंत मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला अकाउंटमध्ये आलेले होते. या ठिकाणी मार्च महिने दाखवत आहे. मेचे जे पैसे आहेत हे यांच्या अकाउंटमध्ये यायचे आहे. तर अकाउंटमध्ये जर मेचे पैसे आले तर या ठिकाणी तुम्हाला तारीख दिसेल आणि पैसे आले हे दाखवेल. ठीक आहे. अशा प्रकारे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही आले हे चेक करू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला एस एम एस आला नसेल तर तुम्ही अशा प्रकारे आपले चेक करू शकता. ठीक आहे. या ठिकाणी दाखवत आहे पंधराशे रुपये या ठिकाणी पेड झालेले आहे अकरा मार्चला. नंतर पाच मार्चला पण तुम्हाला पंधराशे आलेले होते. म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्हाला दोन वेळा पैसे पाठवण्यात आलेले होते तीन हजार रुपये आणि मेचे जे पैसे हे पाच मेपर्यंत येऊन जाईल. लक्षात ठेवायचं, कालपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. काही लाख महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे. काही आज पाठवण्यात येईल, काही उद्या किंवा काही परवा महिलांना. ठीक आहे. तुम्हाला जर पैसे आले नसेल तर तुम्हाला पाच ते सहा तारखेपर्यंत वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की पैसे आले की नाही कशा प्रकारे चेक करायचं. तर पैसे तुम्हाला नाही आले तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करून घ्यायची, पण तुम्ही दोन तीन दिवस आणखी वाट बघून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.